जय भीम मित्रांनो, आज आपण कायद्यातील एका अशा विशिष्ट तरतुदीविषयी चर्चा करणार आहोत. त्याचं नाव आहे सेक्शन वन सेवन्टी नाईन. आपल्याकडून ज्या काही अनावधानाने चुका होतात त्या आपल्याला माहीत देखील नसतात. दोन तीन वर्षानंतर आपल्याला कोर्टाचा समन्स येऊ शकतो आणि अशा पद्धतीची कारवाई आपल्यावरती होते. पहिल्यांदा होते की दंड वसूल करून तुमच्याकडून फाईल क्लोज होते, पण समजा हीच गोष्ट जर तुमच्याकडून रिपीटेडली झाली तर नुसती दंडाची रक्कम वाढत नाही, तर तुमच्यावरती कायदेशीर कारवाई अशा पद्धतीची होते की किमान एक महिन्याची इम्प्रिझनमेंट, ज्याला जेल म्हणतो आपण, ती होऊ शकते. आणि जे नोकरदार आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई तुमच्या असणाऱ्या वरिष्ठांकडून सुद्धा होऊ शकते, कारण तुम्ही अशा पद्धतीचा एक गुन्हा केलेला होता. तर नेमकं काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बंधूंनो, आपल्याकडं टू व्हीलर असतात, फोर व्हीलर असतात आणि सहजरित्या आपण एखादा गुन्हा करून जातो, जसं की सिग्नल तोडले किंवा आपण आर टी ओसोबत कशाही पद्धतीची समजा चुकून जर हुज्जत घातलेली असेल किंवा नो पार्किंगच्या ठिकाणी आपण गाडी लावलेली असेल किंवा आपल्याला आर टी ओने सांगितलं की तुम्ही आम्हाला अशा अशा पद्धतीचे डॉक्युमेंट्स दाखवा आणि ते डॉक्युमेंट जर आपण प्रोड्यूस केले नाही तर आपल्यावरती सेक्शन एकशे एकोणऐंशी अंतर्गत कारवाई करण्याची तरतूद आहे. तर सेक्शन एकशे एकोणऐंशी ह्या दोन विभागामध्ये भागलेले आहे. Section one seventy nine subsection एकशे एकोणऐंशी एक काय सांगतो, तुम्हाला दंड रुपये दोन हजार किंवा ही केस दाखल व्हायच्या पूर्वी कुणाचा हजार रुपयाचा Challan असेल आर टी ओने लावलेलं, कुणाला पाचशेचा असेल, कुणाला साडेसातशेचा असेल, तर ही रक्कम जेवढा मोठा गुन्हा झालेला आहे तुम्हाला याच्यामध्ये ती अमाऊंट ॲड केली जाते. आणि म्हणून तुमच्याकडून अशा पद्धतीचा गुन्हा जर घडला असेल तर त्याच्यात लावलेले जे काही दंड असतील ते पटकन भरणे आणि तुम्ही अशा पद्धतीच्या कायदेशीर कारवाईला समोर जायची गरज भासू नये म्हणून मी हा व्हिडिओ करतो आहे. बघा मित्रांनो, ज्या वेळेला आपल्याला आपण स्पीड एका पर्टिक्युलर स्पीडपेक्षा जास्त स्पीडने जातो, तुम्हाला कॅमेऱ्याने कॅप्चर केलं जातं आणि इतके मोठे एक्सप्रेस हायवे आपल्याला दिसतात की असं वाटतं की आपण सव्वाशे दीडशेनं सहज जाऊ एखादी चांगली गाडी असेल तर. पण आपल्याला इमिडिएटली गाडी चालवत असतानाच आपल्याला एक मेसेज येतो मोबाईलवरती आणि त्याच्यामध्ये म्हटलेलं असतं की तुम्हाला दोन हजार रुपये दंड किंवा पाचशे जर दंड असेल तर ते नो पार्किंगचा असेल. तर ही दंडाची रक्कम आपल्याला भरण्यासाठी नव्वद दिवसाची मुदत दिली जाते. नव्वद दिवसामध्ये जर तुम्ही हे दंडाची रक्कम भरली नाही तर तुमच्यावरती एकशे एकोणऐंशी एक अंतर्गत कारवाई केली जाते.
आणि ती गोष्ट पहिल्यांदा घडलेली असेल तर मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे फक्त दंडावरती ही केस निकाली निघते. म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष कोर्टामध्ये जाऊन ही दंडाची रक्कम भरावी लागते. जर तुम्ही मोबाईलवरती आलेल्या मेसेजेसला सिरियसली घेऊन जर नव्वद दिवसामध्ये जर पैसे भरले नाही, दंड भरला नाही, तर तुम्हाला नव्वद दिवसानंतर तुमच्यावरती एकशे एकोणऐंशी एक हा कलम, या कलमद्वारे कारवाई केली जाते आणि ती कारवाई म्हणजे प्रत्यक्ष कोर्टामध्ये जाऊन तुम्हाला ही दंडाची रक्कम भरावी लागते. समजा जर तुम्ही मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी गेलेला आहात आणि राहताय तुम्ही लातूर औरंगाबादकडं, तुम्ही ज्या ठिकाणी हा गुन्हा केलेला असेल त्या ठिकाणच्या कोर्टामध्ये जाऊन ही रक्कम भरावी लागते मित्रांनो. म्हणून काळजीपूर्वक आलेले मेसेजेस जे आहेत अशा पद्धतीचे दंड भरण्यासाठीचे ते तुम्ही काळजीपूर्वक वाचत चला. एक तुम्हाला असा पण मेसेज येतो की तुमच्यावरती लोक अदालतमध्ये कारवाई केली जाणार आहे आणि लोक अदालत भरायच्या अगोदर लोक अदालतला तुम्हाला प्रत्यक्ष हजर राहायचे जर नसेल तरी देखील तुम्हाला आलेल्या नोटीसमध्ये तुम्ही पे ऑनलाईनच्या ऑप्शनला क्लिक करून तुम्ही पैसे भरू शकता. म्हणजे हा दुसरा चान्स असू शकतो आपल्याला. असा पण मेसेज येतो की तुम्ही दंडाची रक्कम ऑनलाईन भरा, नसेल तर तुम्हाला फिजिकली एकशे एकोणऐंशी एक अंतर्गत कारवाई जर झाली तर फिजिकली जाऊन तुम्हाला त्या स्थानिक कोर्टामध्ये जाऊन तुमचे पैसे भरावे लागतील. हा झाला एकशे एकोणऐंशी एकचा तरतुदीचा भाग. आता मी तुम्हाला दुसरा एक महत्त्वाचा भाग सांगतो, ज्यामुळे जे लोक सरकारी नोकरीमध्ये काम करत असतील, शिक्षक असतील, प्राध्यापक असतील, सरकारी यंत्रणेत प्रशासनामध्ये काम करत असतील, त्यांच्याकडून समजा हा गुन्हा जर दुसऱ्यांदा झाला तर तो कलम असेल एकशे एकोणऐंशी दोन. असं कळतं की तुम्ही हा गुन्हा दुसऱ्यांदा केलेला आहात एकशे एकोणऐंशी वन सारखा, तर याच्यामध्ये तुम्हाला रुपये चार हजारापर्यंत दंड किंवा एक महिन्याची जेल, ज्याला इम्प्रिझनमेंट म्हटलं जातं. त्यामुळं आत्ता मात्र तुमच्यावरती जर पोलीस कारवाई झाली आणि तुम्हाला जर एक महिन्याची इम्प्रिझनमेंट पनिशमेंट मिळाली, तुमची नोकरी देखील धोक्यात येऊ शकते. म्हणून बंधूंनो, तुम्हाला मी सांगतोय की ही गोष्ट समजा जर दंडाने भागली तर ठीक आहे, नसल तर कोर्ट तुमच्या सोबत हीही कारवाई करू शकतं, दंड किंवा एक महिन्याची जेल किंवा दोन्ही सुद्धा.
म्हणून काळजीपूर्वक वाहन चालवत असताना आपण या गोष्टीकडं लक्ष द्यावं की आपला स्पीड जो आहे तो ठराविक स्पीड मेन्शन केलेला जो एक्सप्रेस हायवेवरती जो स्पीड असतो त्याच्यापेक्षा जास्त आपला स्पीड होता कामा नये. मित्रांनो, खरं बघितलं तर कायद्यामध्ये ज्या काही तरतुदी असतात त्या आपल्या आपल्या सुरक्षेसाठीच खरं तर अशा पद्धतीचे नियम केलेले असतात. तुम्ही स्वतः ड्राईव्ह करत असाल गाडी तरच्या बाबतीत मी ही गोष्ट सांगितली. तुम्ही तुमच्या मित्राला एखादी गाडी दिलेली असते वापरायला किंवा तुमच्या भावाला किंवा नातेवाईकाला तुम्ही एखादी टू व्हीलर जुनी वापरायला त्याला दिलेली असते आणि ती गाडी अजूनसुद्धा तुमच्याच नावावरती जर असेल, फक्त वापरायला दिलेली असेल आणि त्याच्याकडून जर अनावधानाने कधीतरी सिग्नल तोडला गेला असेल किंवा डॉक्युमेंट प्रोड्यूस करण्यासाठी जर त्याने इन्कार केला असेल, कारण जुन्या गाड्यांची पी you see किंवा इन्शुरन्स या गोष्टीकडे आपण लक्ष देत नाही आणि त्यामुळं तुमची गाडी वापरत असताना जर पकडलं आणि त्यांनी जर तुमचे डॉक्युमेंट, गाडीचे डॉक्युमेंट जर प्रोड्यूस केले नाही आणि समजा एक दोन वर्षापूर्वी अशी घटना घडलेली असेल तर दोन वर्षानंतर तुमच्यावरती अशी कारवाई होईल की तुमच्या घरापर्यंत ते वॉरंट किंवा समन्स घेऊन येतील. म्हणून तुमच्या नावावर असलेल्या गाड्यांची तपासणी करा. इंटरनेटवरती क्रोम ब्राउझरवरती तुम्ही ई Challan हे शोधा, सर्च करा आणि सर्च करून तुमच्या गाडीच्या इंजिनचा जो नंबर आहे त्या इंजिन नंबरचे शेवट किंवा चॅसी नंबरचे शेवटचे चार डिजिट एंटर करा आणि त्याच्या अगोदर तुमच्या गाडीचा नंबर प्लेटचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो नंबर द्या आणि याच्यावरून तुम्ही चेक करा की तुमच्या गाडीवरती कितीही जुनी गाडी असू दे त्या गाडीवरती कुठल्या प्रकारचा दंड आहे का हे तुम्ही तपासणं फार महत्त्वाचं आहे. कलम आपल्या सुरक्षेसाठी आहे, पण दंड आणि जर तुमच्यावरती या कलम अंतर्गत जर या सेक्शन अंतर्गत जर कारवाई झाली तर तुम्हाला तीस दिवसाची म्हणजे एक महिन्याची जेल इम्प्रिझोनमेंट ज्याला म्हणतो ते, किंवा तुम्हाला चार हजार किंवा त्या संदर्भात जेवढी काही कोर्ट डिसाईड करेल त्या पद्धतीची दंडाची रक्कम. आणि हे जर झालं तर सरकारी नोकरीत असणाऱ्या लोकांना त्यांच्या नोकऱ्या धोक्यामध्ये सुद्धा येऊ शकतात. म्हणून हा अतिशय महत्त्वाचा आणि एक सिरियस कंटेंट मी तुम्हाला सांगण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. रस्त्यावरून टू व्हीलर जर चालवत असाल तर हेल्मेट घालणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि नवीन नंबर प्लेट जर तुम्ही केलेली नसेल तर ती नवीन नियमाची नंबर प्लेटसुद्धा करून घ्या आणि फोर व्हीलर वापरत असाल तर गाडीचे सीट बेल्ट लावायला विसरू नका. सीट बेल्ट लावल्याशिवाय तुमच्या एअरबॅगसुद्धा उघडत नाहीत. त्यामुळं वाहन चालवत असताना, रस्त्यावरून जात असताना जे नियम संविधानाने बनवलेले आहेत ते नियम आपल्या सुरक्षेसाठीच आहेत, याची देखील काळजी घ्यायला तुम्ही विसरू नका मित्रांनो. The Buddhist India या चॅनलमध्ये मी इथंच थांबतो मित्रांनो. माझी कळकळीची विनंती असेल की जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन दिसतं, त्याला कृपा करून प्रेस करावं. शेजारचं बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून ठेवावं. थांबतो मित्रांनो, सुरक्षित राहा, सुरक्षित प्रवास करा. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.